नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुणवत्ता चाचणी मंथन B D S T S C अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा तसेच इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी. इयत्ता चौथी घटक आहे समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. समसंख्या म्हणजे काय, विषम संख्या म्हणजे काय, मूळ संख्या कशाला म्हणतात, संयुक्त संख्या कोणत्या असतात, या सर्वच संख्यांच्या आधारावर या घटकामध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. या संख्या कोणत्या आहेत, कशा आहेत हे आता आपण पाहूया. आता आपण सुरुवातीला पाहूया समसंख्या. समसंख्या म्हणजे काय की ज्या संख्येला, बघा व्यवस्थित लक्ष द्या, ज्या संख्येला दोनने दोन या अंकाने निशेष भाग जातो, निशेष भाग जातो किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी, बघा लक्ष द्या, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या काय असतात, समसंख्या असतात. म्हणजे या शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक एकक स्थानी असला की त्या समसंख्या झाल्या. उदाहरणार्थ उदाहरण पाहूया. ही संख्या आहे पंचवीस हजार तीनशे बेचाळीस, याच्या एकक स्थानी दोन आहे, म्हणून ही पूर्ण संख्या कशी झाली, समसंख्या झाली. आता दुसरी एक संख्या पाहूया, पाचशे सत्त्याण्णव, याच्या एकक स्थानी किती आहे, सात. सात अंक एकक स्थानी याच्यात आहे का, नाही, त्यामुळं ही समसंख्या नाही. आता आपण पाहूया विषम संख्या. बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी, एकक स्थान खूप महत्त्वाचं आहे यामध्ये, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतील, यापैकी कोणताही एक असेल अंक, तर त्या काय झाल्या, विषम संख्या झाल्या. उदाहरणार्थ आता इथं मगाशी आपण उदाहरण पाहिलेलं पाचशे सत्त्याण्णव ही संख्या पाहिली, याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे, सात, सात यामध्ये आहे, म्हणून ही पूर्ण संख्या कशी झाली, विषम संख्या झाली. मग ही संख्या कितीही अंकी असू द्या, एकक स्थानचा अंक बघायचा आणि त्यावरून एकक स्थानच्या अंकामध्ये एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी कोणताही एक अंक असेल तर ती काय झाली? विषम संख्या झाली. आता इथं दुसरी संख्या आपण पाहूया, दोनशे बेचाळीस. याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? दोन. याच्यामध्ये दोन आहे का? नाही, म्हणून ही पूर्ण संख्या विषम संख्या नाही. बघा, विषम संख्या नाही म्हणजे ही विषम संख्या नाही म्हणजे ही कोणती संख्या आहे? समसंख्या आहे. या ठिकाणी काय आहे? एकक स्थानी दोन. एकक स्थानी दोन असल्यावर ती समसंख्या होते. एकक स्थानी यामधील अंक असतील तर ते विषम संख्या होतात. हे पहा, आता या ठिकाणी एक तक्ता आहे. हा तक्ता आपण नीट अभ्यासायचा आहे. ह्या पहा संख्या एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी आणि पाच अंकी. याच्यामध्ये एकूण सम एकूण सम एक अंकी संख्या किती आहेत? चार आहेत. एकूण सम दोन अंकी संख्या किती आहेत? बघा, पंचेचाळीस आहेत. एकूण समसंख्या तीन अंकी किती आहेत? चारशे पन्नास. एकूण समसंख्या चार अंकी किती आहेत? चार हजार पाचशे. आणि एकूण समसंख्या पाच अंकी किती आहेत? पंचेचाळीस हजार. आता ह्या झाल्या समसंख्या. आता एकूण विषम संख्या, एकूण विषम संख्या एक अंकी किती आहेत? पाच. दोन अंकी किती आहेत? एकूण विषम संख्या पंचेचाळीस. तीन अंकी किती आहेत? चारशे पन्नास. आणि चार अंकी किती आहेत? चार हजार पाचशे. आणि पाच अंकी किती आहेत? पंचेचाळीस हजार. हे लक्षात ठेवायचं, एकूण समसंख्या आणि विषम विषम संख्या आणि कोणत्या अंकात किती अंकी आहेत हे मात्र आपण लक्षात ठेवायचं आहे. आता समसंख्या आणि विषम संख्या याबाबतची माहिती आता आपण थोडक्यात या ठिकाणी पाहूया. बघा, दोन समसंख्यांची बेरीज समसंख्याच असते. दोन समसंख्यांची बेरीज, हे पहा, दोन समसंख्यांची बेरीज. आता या ठिकाणी बघायचं आपण दोन समसंख्यांची बेरीज. आता दोन समसंख्या आहेत, उदाहरणार्थ बेचाळीस अधिक शेहेचाळीस ही समसंख्याच आहे दोन्ही पण. सहा आणि दोन आठ, चार आणि चार आठ. कोणती संख्या आली? समसंख्या आली. म्हणजेच दोन स दोन समसंख्यांची बेरीज ही नेहमी समसंख्याच येते. आता त्यानंतर बघा, दोन समसंख्यांचा गुणाकार हा समसंख्याच येतो. उदाहरणार्थ आपण पाहूया, सोळा गुणुले चार बरोबर सोळा चोक सोळा एके सोळा, सोळ दोन्ही बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस आणि सोळ चोक चौसष्ट. कोणता आला अंक? एकक स्थानी चार. मग हा एकक स्थानी इथं चार आहे, म्हणून या संख्येचा गुणाकार काय येतो? समसंख्याच येतो. यानंतर बघा, दोन विषम संख्यांची बेरीज ही समसंख्याच येते. बघा, दोन विषम संख्या आहेत, घ्या तेरा अधिक सतरा, याची बेरीज करायची आपण. सात आणि तीन दहा, दहाशी शून्य, हातच्याला एक, एक आणि एक दोन आणि एक तीन, तीस ही समसंख्या आहे. त्यामुळे दोन विषम संख्यांची बेरीज ही नेहमी समसंख्याच येते. त्यानंतर बघा, दोन विषम संख्यांचा गुणाकार हा नेहमी विषम संख्याच येतो. उदाहरणार्थ पाहूया, दोन विषम संख्यांचा गुणाकार पाच गुणुले तीन बरोबर पाचचा पाढा तीन पर्यंत, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा आणि पाच त्रिक पंधरा. हा पंधरा ही संख्या कशी? विषम संख्या. त्यामुळे कायम लक्षात ठेवायचं, दोन विषम संख्यांचा गुणाकार हा विषम संख्याच येतो. आता त्यानंतर पाहूया आपण एक समसंख्या आणि एक विषम संख्या यांची बेरीज नेहमी विषमच येते. घेऊन पाहूया, एक समसंख्या घेऊया बारा अधिक दुसरी विषम संख्या घेऊया तेरा. याचं उत्तर काय येते पाहूया, तीन आणि दोन पाच, एक आणि एक दोन, पंचवीस आलं. तर पंचवीस ही संख्या कशी आहे? विषम संख्या आहे. त्यामुळे एक समसंख्या असेल आणि एक विषम संख्या असेल तर याची बेरीज नेहमी विषम संख्याच येते. त्यानंतर पहा, एक समसंख्या आहे, एक विषम संख्या आहे, यांचा गुणाकार नेहमी सम येतो. घेऊन पाहूया आपण, एक समसंख्या घेऊया सहा गुणिले एक विषम संख्या घेऊया पाच बरोबर सहाचा पाढा पाच पर्यंत, सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पाचे तीस. तीस ही संख्या कशी आहे? समसंख्या आहे. म्हणून काय नेहमी लक्षात ठेवायचं की एक सम एक विषम यांचा गुणाकार नेहमी कसा येतो? सम येतो. आणि यावरच आधारित या परीक्षेमध्ये याचे प्रश्न असतात, ते आपण अचूकपणे काय करायचे आहेत? सोडवायचे आहेत. त्यानंतर येतात मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला ती संख्या व एक याशिवाय इतर कोणत्याच संख्येने भाग जात नाही त्या संख्यांना मूळ संख्या म्हणतात. मग अशा मूळ संख्या कोणत्या आहेत ते आपण काय करायचंय पाहायचं आहे. आता उदाहरणार्थ एकच सांगतो मी या ठिकाणी, तेरा हा अंक आहे. तेरा हा अंक तेरा सोडलं तर कुठल्याच पाड्यात नाही.
या तेराला एक आणि तेरा याशिवाय कोणत्याही दुसऱ्या संख्येनं भाग जात नाही, म्हणून तेरा ही कशी आहे? मूळ संख्या आहे. यामध्ये आपण पाहिलं एक ते शंभर मधील मूळ संख्या, एक ते शंभर मधील मूळ संख्या किती आहेत हे आता आपण पाहणार आहोत. त्या अगोदर यामध्ये कशा काढायच्या, मूळ संख्या कशा काढायच्या हे याचा माझा स्वतंत्र व्हिडिओ यूट्यूबवर एक आहे, तरी मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात सांगतो. एक ते शंभरमधील मूळ संख्या अगदी सोप्या पद्धतीनं मुलांना काढता येतील अशा पद्धतीनं कशा पद्धतीनं काढायच्या हे मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम हे पहा, एक ते शंभरमधील मूळ संख्या कशा काढायच्या हे मी आता तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला आपण फक्त हा क्रम लक्षात ठेवायचा आहे. D D B B C, परत एक वेळेस बी बी आणि सी, परत बी आणि ए. या क्रमाने आपल्याला काय करायचं, हा क्रम लक्षात ठेवायचा आहे. आता या क्रमानं मूळ संख्या आपण कशा काढायच्या तर सांगतो. यामध्ये याचा अल्फाबेटिकली कोणता नंबर आहे? चार. याचा कोणता आहे? चार. याचा दोन दोन तीन दोन दोन तीन दोन एक. किती अंक आहेत हे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. इथं पण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, बरोबर? सिरियलनुसार लिहून ठेवा. D D B B C B B C B A या पद्धतीनं क्रमवार आपण काय केलं, लिहून ठेवलं. आता डीचा क्रमांक किती? चार. ह्या डीचा चार, बीचा दोन, बीचा दोन, सीचा तीन, बीचा दोन, बीचा दोन, सीचा तीन, बीचा दोन, एचा एक.
झालं. एक ते दहामध्ये चार आहेत, अकरा ते वीसमध्ये चार आहेत, एकवीस ते तीसमध्ये दोन आहेत, एकतीस ते चाळीसमध्ये दोन आहेत, एक्केचाळीस ते पन्नासमध्ये तीन आहेत, एक्कावन्न ते साठमध्ये दोन आहेत, एकसष्ट ते सत्तरमध्ये दोन आहेत, एकाहत्तर ते ऐंशीमध्ये तीन आहेत, एक्क्याऐंशी ते नव्वदमध्ये दोन आहेत, एक्क्याण्णव ते शंभरमध्ये एक आहे. या झाल्या एक ते शंभरमधील मूळ संख्या. यांची बेरीज करू. चार आणि चार आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, सतरा आणि दोन एकोणवीस, एकोणवीस आणि तीन बावीस, बावीस आणि दोन चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस. तर एक ते शंभरमध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत? पंचवीस मूळ संख्या आहेत. एकूण मूळ संख्या किती? एकूण मूळ संख्या पंचवीस आहेत. त्यामधील चोवीस विषम मूळ संख्या आहेत आणि एक संख्या सममूळ आहे. ही जी सममूळ संख्या दोन आहे, दोन ही काय आहे? सममूळ संख्या आहे. बाकीच्या सर्व विषम मूळ संख्या आहेत. मूळ संख्या पंचवीस आणि संयुक्त संख्या चौऱ्याहत्तर, दोन्ही मिळून किती झाल्या? नव्याण्णव झाल्या. मग एक ते शंभरमध्ये नव्याण्णव संख्या, मूळ संख्या पंचवीस आणि संयुक्त चौऱ्याहत्तर, एकूण नव्याण्णव झाल्या. एक संख्या कुठली राहिली? तर एक हा अंक राहिला. ही संयुक्त संख्या ही नाही आणि ही मूळही नाही. एक ही संयुक्त संख्या पण नाही आणि मूळही नाही. आता ह्या झाल्या एकूण शंभर संख्या. आता त्यानंतर आपल्याला काय व्हायचं? संयुक्त संख्या. आता संयुक्त संख्या म्हणजे काय? संयुक्त संख्या कशाला म्हणायचं? बघा, संयुक्त संख्या म्हणजे काय की ज्या संख्येला एक किंवा इतर एक या व्यतिरिक्त एक किंवा या व्यतिरिक्त दोनपेक्षा जास्त संख्येने भाग जातो. दोनपेक्षा जास्त संख्येने भाग जातो म्हणजे दोनपेक्षा ज्या संख्येला जास्त विभाजक आहेत त्याला संयुक्त संख्या असं म्हणतात. उदाहरणार्थ बारा जर हा अंक आपण घेतला, उदाहरणार्थ बारा अंक आपण घेतला तर बारा अंक घेतल्यावर बाराला आता बघा कोणत्या संख्येने भाग जातो? एकने जातो, दोनने जातो, तीनने जातो, चारने जातो, सहाने जातो. झालं. या संख्यांनी याला भाग जातो, म्हणजे या दोनपेक्षा जास्त संख्यांनी याला भाग जातो. मग म्हणून अशा ज्या काही संख्या आहेत त्या सर्व संख्या ह्या कशा आहेत? संयुक्त संख्या आहेत. चार आहे, सहा, आठ, नऊ, दहा, पंधरा, अठरा, एकवीस याप्रमाणे या सर्व संख्यांना दोनपेक्षा जास्त विभाजक आहेत किंवा दोनपेक्षा जास्त संख्यांनी भाग जातो, म्हणून या संख्यांना संयुक्त संख्या असं म्हणतात.